पावसाळा सुरू झालेला आहे आणि आषाढही आता सुरू झाला आहे. तर आषाढ महिन्यामध्ये सगळे लोक आषाढ तळतात. तर माझं म्हणजे पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर मी कांदा भजी, बटाटा भजी बनवली होती, पण गोल भजी बनवायची राहिली होती आणि मुलं दोन दिवसापासून म्हटले, मम्मी खूप दिवस झाले गोल भजी बनवली नाहीये. तर मग मी आज गोल भजी बनवली आणि खूप छान अशी डाळ जाळीदार ही भजी झालेली होती. तुम्हालाही नक्की आवडेल, अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तर सगळ्यात आधी तर मी बेसन पीठ घेतलेलं आहे. घरी दळलेलं बेसन पीठ आहे, हे चाळून घेतलेलं आहे. दीड कप मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता ज्या कपाने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्या कपाने आपण अर्धा कप इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर माझ्याकडे जो मोठा कप आहे ना त्याच्याच अर्धा कप माझ्याकडे छोटा कप आहे, म्हणजे अर्ध माप आहे त्या कपाचं. तर मग मी ह्या कपाने गव्हाचं पीठ घेतलंय. जर तुम्ही घेत असाल, एकच वाटी असेल किंवा एकच कप असेल तर दीड कप मैद्या सॉरी दीड कप बेसन पिठासाठी एक कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे हे. तर एकदम व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं सगळं पीठ. आता त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी इथे ओवा घेतलेला आहे. अर्धा चमचा ओवा आहे, हातावरती क्रश करून घालायचा. त्यानंतर इथे मी पाव चमचापेक्षाही थोडे कमी जिरे घेतलेले आहे. खूप जास्त जिरं घातलं नाहीये, दाताखाली आलं तर खायला चांगलं वाटत नाही म्हणून थोडंसं जिरं घालून घेतलं. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या एकदम बारीक कापून घेतलेल्या आहेत. कांदा घेतला आहे, तर इथे बारीक एक वाटी मी चिरून कांदा घेतला होता. कांदा आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो. तर कुणाला जास्त आवडत असेल तर जास्त घातला तरीही चालेल. मी इथे चार चमचे कांदा घालून घेतलेला आहे. जास्त कांदा आवडत नसेल, कमी घातला तरीही चालतो. तर त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता इथे पाणी घालून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. एक कप पाण्याचा वापर केलेला आहे. ज्या कपाने आपण बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्या कपाने एक कप इतकं पाणी घेतलंय आणि अर्ध पाणी डायरेक्ट मी अर्धा कप ओतून घेतला होता आधीच. व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर अजून अर्धा कप ओतून घेतला आणि याला अजून पाण्याची गरज लागणार आहे. तर मी त्याच कपाने पुन्हा अर्धा कप पाणी घेतलं आणि आता खूप जास्त पाणी न घालता एकदम थोडं थोडं असं पाणी घालून घ्यायचं. बॅटरमध्ये आता खूप जास्त पाण्याची आपल्याला गरज लागणार नाहीये. तर आता इथे पुन्हा मला पाव कप पाणी लागलेलं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे हे बॅटर तयार झालेलं आहे आणि पाव पाव कप इथे पाण्याचा वापर झालेला आहे. म्हणजे टोटल आपल्याला सव्वा कप इथे पाणी लागलेलं आहे. तर छान असं व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता बॅटर खूप जास्त घट्ट नाही आहे आणि खूप जास्त पातळही नाही आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मी छोटा चमचा आहे चहा पावडरचा, तर त्या चमच्याने पाव चमचा मी इथे सोडा टाकून घेतलेला आहे. तर याच्या जागेवर इनोचा वापर केला. पाव चमचा जर इनो टाकून घेतला तर भजी खूप छान होतात. माझ्याकडे आता इनो नव्हता म्हणून मग मी इथे सोड्याचा वापर केलेला आहे, सोडा घातलेला आहे. तर सोडा पण तुम्ही थोडासा कमी घातला तरीही चालेल. आणि ॲक्च्युली माझ्याकडे हा जो सोडा होता ना, हा जास्त दिवसाचा झालेला सोडा आहे, त्याची पावर जरा कमी झाली आहे म्हणून मी जरासं थोडासा इथे जास्त सोडा घेतलेला आहे. तर बॅटर छान चमच्याने मिक्स केल्याच्या नंतर मी हाताने मिक्स करून घेतलं, कारण की अशा ज्या वस्तू बनवायच्या असतात, असे जे पदार्थ आपल्याला बनवायचे असतात, ते पदार्थ बनवताना हाताने आपण जेवढा वापर करू तेवढी पदार्थांना चांगली चव येते. मी हाताने एकदम छान असं फेटून घेतलं होतं. आता इथे मी गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे आणि गॅस आता सध्या मोठा गॅस आहे, तर थोडंसं पा तेलामध्ये पीठ सोडून पाहायचं. जर लगेच मी सोडल्या सोडल्या पीठ वरती तरंगलं होतं, मी लगेच गॅस कमी करून टाकला, एकदम स्लो गॅस केलेला आहे. फास्ट गॅसवरती बिलकुल बनवायची नाहीत भजी. तेल तापलं की गॅस एकदम स्लो करायचा आणि तेल खूप जास्त कडक तापू द्यायचं नाहीये. कडक तेल तापलं की आपण तेलामध्ये भजी सोडता सोडता लगेच ते भजी लाल पडतात, आतून बिलकुल शिजली जात नाहीत. म्हणून तेल सत्तर टक्केपर्यंत तेल आपण तापून द्यायचं. सत्तर ते ऐंशी टक्के तेल तापलं की गॅस लगेच स्लो करून टाकायचा आणि स्लो स्लो गॅसमध्येच ही भजी सोडून घ्यायची. आणि तुम्ही पाहू शकता याचं बॅटर इतकं छान असं फ्लफी झालेलं आहे. तेलामध्ये भजी सोडतानाच भजी लगेच पलटतात, आपोआपच पलटतात. तर त्यांना म्हणजे पलटायचीही जास्त गरज लागणार नाही. अशी एकदम छान मस्त मऊसूद भजी झाल्यामुळे ते आपोआपच पलटी होतात. खूप छान अशी ही भजी तयार झालेली आहे. तर आता एक तेलामध्ये सोडली आणि दुसऱ्या साईडने आता मी ही पलटून घ्यायची. काही तर आपोआपच पलटली होती, काही जी मोठी भजी झाली आहेत ते पलटावा लागली तेलामध्ये. आणि गॅस बिलकुल फास्ट ठेवायचा नाही. आता मीडियम फ्लेमवरती मी ही भजी तळून घेतली आहेत. कंटिन्यू भज्यांना सारखं आपण हलवत राहायचं, म्हणजे भजी फक्त एका साईडनी भाजली जात नाहीये, सगळ्या साईडनी व्यवस्थित ही भाजली जातात. तर अशा प्रकारे आपण भजी बघा तुम्ही जा एकदम छान अशी लाल झालेली आहे. आता सगळे म्हणतील की म्हणजे की भजी पिवळी का नाही झाली, थोडीशी लाल झालीत, कारण की याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे आणि आपण थोडासा सोड्याचाही वापर केला आहे, त्यामुळे ही भजी म्हणजे खूप लालही नाही आहेत. व्हिडिओमध्ये दिसतात तेवढी लाल ही झाली नव्हती, कारण मोबाईलमध्ये नेहमी वेगळाच कलर दिसत असतो, ओरिजिनल कलर दिसत नाही. तर एकदम म्हणजे छान झाली होती भजी.
तर अशा प्रकारे छान भजी म्हणजे काढून घेतली ते तेलामधून आणि मी बाकीचीही भजी याच्यामध्ये टाकून पुन्हा तळून घेतली. दुपारच्या जेवणामध्ये भात आणि मसाले भात आणि भजी असाच माझा बेत होता. खूप छान अशी भजी तयार झाली होती, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे भजी नक्की करून बघा. मी भज्यासोबत खाण्यासाठी लाल चटणी आणि पुदिन्याची चटणी इथे बनवलेली आहे. खूप छान अशी भज्यांना जाळी झालेली आहे, मस्त जाळी पडलेली आहे आणि तेलही जास्त सोकलं नाही, खूप कमी तेलामध्ये ही भजी तयार झाली आहेत. तर अशा प्रकारे भजी नक्की करून बघा. मला तर खूप आवडली, घरातल्यांनाही खूप आवडली, तुम्हालाही आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.